मम्मी ना पार्लर आवरती आता. सकाळी सकाळी कस्टमर येते मेकअपचे. बेसिंग खराब झालं होतं, त्याच्यात वॅक्सच्या पट्ट्या होत्या, त्याच्यामुळे ते चिकट झालं होतं.
खराब होत असते धुळं वाट वाट.
तर आता आहे ना 9 वाजता कस्टमर येणार मेकअपसाठी, saider Makeup आहे. तर मी झोपतच होते, तेच फोन आला होता. तर ते बोलले 9 वाजता येणार, तोपर्यंत मी तर मेकअप प्रॉडक्ट आणि ते काढून घेते, मग आंघोळ करते, तोपर्यंत ते पण येतील. मग मला ना केक बनवायचं आहे आता, आम्हाला घरी खायला, व्हॅनिला. हे काही कसं झालं वाकडं तिकडं.
कशाला करू राहील मला तेच कळाना, पण ते केकला.
किती भारी दिसतोय काय. चार्जिंग चुकून गेलं काय? ते वरच.
बस आता नको करू, कस्टमर आहे ना मेकअपला.
चारच करू.
बस झाला, बस ना.
झाले ना, चारच लावले ना.
त्याला हात लावी ती सारखे सारखे.
इकडे ना मेकअपसाठी कस्टमर आलेले होते आणि माझे स्टुडंट पण आलेली होती, ती पण नेमकीच आली होती. तर तिने ना मम्मीला हेअरस्टाईलसाठी मदत केली आणि मी ना मेकअप केले मग. आणि त्यांना खूप म्हणजे सिम्पल मेकअप पाहिजे होतं, एकदम नॅचरल. आणि त्यांच्यासोबत छोटंसं बाळ होतं, ते खूप क्यूट होतं आणि ते रडत पण होतं. माझ्या मम्मीला हात नका लावू, हेअरस्टाईल मेकअप करून देत नव्हतं. त्याच्यानंतर ना ब्राईड पण आलेली होती इकडे लगेच मेकअपसाठी. तिच्यासोबत जी आलेली होती ती पण माझी स्टुडंट आहे समीक्षा. तर ती मला आहे ना मदत करते, मम्मी ना बाकीचं कस्टमर वगैरे करते. मग तिने मला मदत केली थोडीफार मेकअपसाठी. मी ना ब्राईडचा मेकअप केला आणि चेहऱ्यावरती ना खूप हळद होती तिच्या. मी सगळी आधी ना व्यवस्थित रिमूव्ह केली हळद, मग तिचा मेकअप पण केला आणि एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होतं तिला. तिची साडी पण सिम्पल होती, त्याच्यामुळे ना तिला एकदम सिम्पल मेकअप दिला मी. आणि जी ब्राईड होती ती पण जवळचीच होती, म्हणजे ती क्लासला यायची, त्याच्यामुळे ना आमची मस्त मजाक मस्ती चालू होती इकडे.
नवरी पण जेवायला बसली. भूक लागली का ग?
काहीच खाल्लं नाही, किती 12 वाजून गेले आता.
मी ना इकडे ब्लाऊजला बटन लावती बाईला. खिडकीची बाई केली.
किती झालं तिथे?
मी ना आता चालले ज्वेलरी बघायला, तर ना मला शूट करायचं आहे, त्याच्यामुळे ना ज्वेलरी घ्यायची आहे. तर इथं जवळच दुकान आहे, तर मी ना एकदा ज्वेलरी ते घेऊन येते, बघते. चल, भारी दिसते बरं का ती बाई.
भारी दिसते का ग?
दादूनी ना नूडल्स आणले. वल्ले वल्ले वाटते का तुला? घेतोय का त्याच्यात? मी ना आता मस्त नूडल्स खाणार आहे आणि मम्मीचे कस्टमर चालू आहे. मम्मी कस्टमर झाल्यावरती येईन इकडं, मग मी जाईन आणि स्ट्रेटनिंगचे पण कस्टमर येते आता. तोपर्यंत आहे ना मी नूडल्स खाऊन घेते. आणि मी केस कर्ली केले, त्याच्यामुळे कसे झाले केस पूर्ण पाशी फुगले आहे नाही का?
कोणाच्या साड्या करते या?
तुला बाजारला जायचं ना, लवकर जाऊन ये, लय वातावरण झाले बाहेर.
हा.
डोळ्यांची लय आग होते.
का बरं आग होती डोळ्यांची? हा.
ते शिमर.
हा.
ते आय मेकअप केलं तसंच होतं का बरं काय माहित.
हा, ते सिमरनी होती का?
मला सहनच नाही होत ते. तिकडचा फॅन आणि ते सगळं बंद कर. मी ना पालकाची भाजी बनवली आहे. मम्मी ना आता भाकरी बनवणार आहे. मस्त ताजी ताजी भाजी होती. आज बाजार होता, मम्मीने मस्त पालकाची भाजी आणली.
बरं.
आपल्या दोघांपुरतीच करायची ना?
हम्म.
रस करायचा आहे.
नाही करीत मी.
नाही का?
नाही.
बास का ग एवढी का परत?
हम्म.
आमच्या हॉलमध्ये ना एवढा पसारा पडलेला आहे ना, सगळे का साड्या आणि तेच पडलेलं आहे. फॉल तर मला आहे ना आता साड्यांना फॉल लावायचे, कारण दिवसभर वेळच नाही भेटत. तरी आज मी ना 2-3 साड्या केल्याच पिको फॉल. आता आहे ना मी पिको फॉल करणार आहे साड्यांना, कारण उद्या पण मेकअप आहे लवकर, त्याच्यामुळे लवकर उठावं लागणार आहे. आणि दिवसभर पण कस्टमर चालूच राहतं, फेशियल वॅक्स आणि ते. त्याच्यामुळे मी आता एकदा पसारा आवरून घेते सगळा. मम्मी पण आवरते, आम्ही दोघी मिळून आहे ना आवरून घेतो. आणि मी ना आता साड्यांना फॉल लावते. मी तुला म्हणले ना.
मी एका साडीला फॉल लावूस तर तू भांडे घासली, बाकीचं आवरलं.
अजून एवढं बाकी आहे?
त्यावरती एका जाऊ दे आता, एवढीच करते, तोपर्यंत तू ब्लाऊज शिव.
या राहिल्या का? जाऊ दे. किती वाजले आता? पाय बरं. 9, 9 10 वाजेपर्यंत आवरून जाईल.
9.
9:30.
झालं तर ते बी करून घेते. मग उद्या ताण नाही राहणार करत.
9:30पर्यंत होऊन जाईल सगळं आवरून.
आपण आणली त्यामधलीच आहे वाटते.
नाही, वेगळी.
वेगळी थोडीशी.
वेगळी.
आता असं दोरा आहे, दोऱ्यांचीच लय पंचायत होती. भारी झाला गळा.
वाकडं तिकडं आधीच राहिला तो. घातला छान.
घातल्यावर फिटिंगमध्ये बसंत.
असे.
ते घातल्यावर बरोबर होऊन जाईन खाली लटकन.
इथं तिरका का बरं वाटतंय मला? नाही ना?
घातल्यावर बरोबर होईन ते.
इथे हे करते ना त्याला. असे हे आहे का आपल्याकडे लटकन टिश्यू आणि पाहू लागलं असतं.
तशा कलरचे काय
आणले मेहंदी, मेहंदी कलर आणले मी एक.
ही लेस एकदम परफेक्ट आहे. I I I same भेटला.
आणला होता एक मेहंदी कलर. असेच एक दोन डझन आणून ठेवा, भारी.
कलरच वेगळा आहे हा.
हां, छान आहे.
भारी दिसन गळा घातल्या. हो का, ते आता नंतरच लावावं लागेल.
चार ब्लाऊज झाले.
सगळे एकटी.
चार ब्लाऊज झाले तिचे. अजून एक कटिंग करायचं आहे आणि एकाची बाई कापायची नेटची.
हा. याला जर डबल लेस लावली असती तर?
नाही ग, नाही, गचगच वाटलं असतं.
भारी दिसतं असंच.